पाणी नवीन आता काही आणता येणार नाही आणि म्हणून पुणे शहर पाणी जे वापरतं, पिंपरी चिंचवड पाणी जे वापरतं, त्याच्यात एस टी पी आपण हातात घेतलेले आहेत. पूर्वी काही वर्षापूर्वी जायकाने एस टी पीचे प्रोजेक्टसाठी फंडिंग केलं, महापालिकेने लवकर निर्णय घेतले नाहीत.
हे सुरक्षा अधिकाऱ्यांकडनं आलं आहे.
जायकाचा नियम असा आहे की त्याच्यापेक्षा जास्त रक्कम आली तर ती स्टेटने किंवा महापालिकेने भरावी, तेही भरण्याचे निर्णय झाले नाहीत.
ते आपल्या सभागृहात सांगायला पाहिजे होतं की असं करणं बरोबर नाही का काय.
कदाचित महापालिकेला जे ज्याला काम मिळाले तो कन्व्हिनियंट नव्हता, त्यामुळे ते कामही त्यांना दिलं नाही. आता अध्यक्ष महोदय, एस टी पीचे जे टेंडर आहेत, मला माहीत नाही आता काय स्टेज आहे, पण काम चालू आहे का? ह्या सगळ्या चर्चेचा उपाय एकच आहे की एस टी पीतनं पाणी शुद्ध करून त्याचा उद्योगाला किंवा अन्य कामासाठी वापर करणे. ते काम किती एस टी पी हातात घेतले आहेत पुणे महापालिकेने आणि पिंपरी चिंचवड महापालिकेने. गणेश नाईक इथं बसलेले आहेत, त्यांच्या शहरामध्ये इतकं स्वच्छ पाणी अध्यक्ष महोदय आठ दहा वर्षापूर्वी आम्ही बघितलं की ज्याचा री वापर होतो, तसं पुणे शहरात आणि पिंपरी चिंचवडमध्ये एस टी पी किती आहेत, किती पूर्ण होणार, ते कधी होणार, याच्याविषयी जरा तपशील द्यावा आणि याच्यावर उपाय तोच आहे असं मला वाटतं.